D J R 2 2
Viren.
D J R 2 2.
V.
तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि नुकताच श्रावण संपला आहे आणि संपल्यानंतर आपण लगेचच नॉनव्हेजच्या शोधात इचलकरंजीतील जुन्या अशा फेमस असणाऱ्या खानावळला जाणार आहे. 1980पासून ही Khanawal फेमस आहे. बऱ्याच लोकांना माहीत आहे ह्यांना धोत्रे खानावळ ह्या Khanawal म्हणून ह्यांची प्रसिद्धी होती. आता त्याचं रूपांतर हॉटेल सत्कारमध्ये झालेलं आहे. तर ॲक्च्युली पूर्वी पण हॉटेल सत्कार होतंच, पण ह्यांचं टोपण नाव धोत्रे असं होतं. त्यामुळं धोत्रे खानावळ जिथं घरगुती पद्धतीचं जेवण अगदी यथेच्छ आणि सुंदर मिळत होतं. नवीन असा त्यांनी ॲम्बियन्स तयार केला होता घरातच. पूर्वी बैठक व्यवस्था होती, खाली बसून त्यांनी अगदी घरात जेवण वाढत होते. पण आता त्यांनी टेबल खुर्चीची व्यवस्था केलेली आहे, अगदी व्यवस्थित अशी व्यवस्था केलेली आहे. हे त्यांचं मेनू कार्ड आहे. स्पेशल मटन ताट डबलमध्ये घेतला, चिकन मिळतं, मटन थाळी सिंगलमध्ये मिळते, मसाला स्पेशल मटन मिळतं, अंडागिरी मिळते. गेल्या गेल्या मालकाने आम्हाला डायरेक्ट किचनमध्ये घेऊन गेलं. आतील हायजीन प्रॉपर मेंटेन केलेला आहे. ताटाशी सेपरेट लावली होती आणि हा असा रस्सा त्यांनी दाखवला सुरुवातीला आम्हाला. रस्सा त्यांचा अगदी यथेच्छ आणि सुंदर असतो. 1980पासून त्या रश्श्याची चव मात्र म्हणजे अजिबात बिघडलेली नाही आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. त्यांच्याकडे येणारे जे ग्राहक असतात ते खास रस्सा पिण्यासाठी येत असतात. वर असा मस्तपैकी कट असतो, सुंदर यथेच्छ कट आणि तांबडा रस्सा जो प्रॉपर त्यांनी शिजवण्याची पद्धत आहे, त्यामुळं त्याची चव एक वेगळीच असते, त्यामुळं आवर्जून येतात. त्याचबरोबर तिथं आपल्याला पांढरा रस्सा पण मिळतो. पांढरा रस्सा पण उत्तम असतो, चांगली क्वालिटी असते, सुंदर असतो. हे अशा पद्धतीने त्यांनी ताटांची व्यवस्था करत होती. रोज अशी 100, 200, 300 भरपूर ताटं त्यांच्याकडे जात असतात. पार्सलची पण तेवढीच ताटं जात असतात. प्रत्येक ताटाला फ्राय मटन आणि मसाला मटन वेगळं येतं. चिनी मातीच्या बाउलमध्ये तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा वेगळ्या बाउलमध्ये दिला जातो. प्रत्येक ताटाला गरमागरम भाकरी मात्र येते. आम्ही आमची 3 ताटं सांगितली होती. एक अंडागिरीचं होतं. आम्ही चौघजण गेलो होतो. मी, आमचे संदीप भाऊ, आमचे अमितराव आणि आप्पा. आमचं चौघा जणांचं नियोजन होतं आणि आम्ही चौघजण. हे समोर बघा, बघितल्या बघितल्या कसे तोंडाला पाणी येते. सोबत दही, कांदा, लिंबू, मीठ आणि भाकरी, गरम गरम भाकरी, मटन मसाला, फ्राय मटन. त्यामुळं ते खाण्याचा जी आवड आहे ना, ती एवढ्या महिन्यानंतर आम्ही पूर्ण भरून काढली. एवढं भारी लागत होतं ते, मस्त म्हणजे मस्त क्वालिटी होतं.
सगळ्यांना विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला चांगलंच म्हटलं. राईस पण त्यांचा उत्तमच असतो, मस्त राईस असतो, मसाले राईस तयार केलेला असतो. प्रत्येक मसाला राईसला त्यांनी फ्राय कांदा देत असतात. ते सोडून रश्श्यामध्ये चरबी सेपरेट फ्राय केलेली असते, ती फक्त आपल्या इचलकरंजीत त्यांच्या तिथंच मिळते, बाकी कुठे मिळत नाही. यथेच्छ जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही असं ताट पूर्ण रिकामं करून नियमानुसार हाडं वगैरे सेपरेट करून दाखवली, कारण जेवण क्वालिटी म्हणजे ताट रिकामं हे आपलं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळं त्या हॉटेलला नक्की एकदा भेट द्या तुम्ही.
धोत्रे खानावळमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्या इथे मटण थाळी, चिकन थाळी उत्कृष्ट प्रकारची मिळते. आपण इथे अवश्य भेट द्या. धन्यवाद.
भरपेट जेवण केल्यानंतर मग आमचा मोर्चा वळाला बालाजी सोड्याकडं. बालाजी सोड्याच्या समोरच असणाऱ्या या हॉटेलमुळं आम्ही तिथं गेलो आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला डायजेस्टिव्ह सोडा हा पिण्याचा काय मोह आवरला नाही. मस्त आणि यथेच्छ असणारा बालाजी सोडा हा पण उत्तमच होता. आणि त्यानंतर आम्ही तिथं जामून शॉट एक नावाचा प्रकार त्यांनी आम्हाला दिला. डायजेशन पूर्ण होतं, मस्त आणि यथेच्छच होतं, ते भारी वाटलं. जेवण आणि सोड्याचा आस्वाद करून मग आम्ही आमच्या आमच्या गावी निघालो. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल बटनचा आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.